नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. हरतालिका व्रतासाठी लागणारं साहित्याची यादी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. हरतालिका व्रताचा संपूर्ण पूजा विधीचा व्हिडिओ उत्तर पूजेसहित आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. हरतालिकेच्या दिवशी कडकडीत उपवास करायचा असतो आणि ते शक्य नसेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकतात आणि उपवासाचं पारणं दुसऱ्या दिवशी सोडायचं असतं. पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण जाणून घेऊयात. हळदी, कुंकू, चंदन, भस्म, अक्षता, पंचामृत, पानाचा एक विडा, त्यामध्ये खारीक, खोबरं, हळदकुंड, सुपारी, दक्षिणा भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी, गणपतीची सुपारी गणपतीला वाहण्यासाठी एकवीस दुर्वांची जुडी, खारी खोबऱ्याचा नैवेद्य, तुपाचं निरांजन, कापसाचे चार वस्त्र, दोन पार्वती आणि तिच्या सखीसाठी, एक गणपतीसाठी आणि चौथं भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी, कापूरवडी, तुळशीपत्र, अगरबत्ती, विविध प्रकारची पांढरी फुलं, धोत्र्याचं एक फळ आणि विविध प्रकारच्या सोळा पत्री. त्या पुढील प्रमाणे शमी, बद्री, आघाडा, करवीर, मालती, केतकी, अर्जुन, देवदास, दुर्वा, मरुबग, धतूर, बिल्वपत्र, तुळशी. नैवेद्यासाठी पाच वेगवेगळी फळं, शिवलिंग तयार करण्यासाठी नदीतील वाळू, एक ताम्हण आणि स्वच्छ जल भरलेलं एक पंचपात्र. पार्वती मातेला अर्पण करण्यासाठी सौभाग्याचे अलंकार, त्यामध्ये हिरवा खण, बांगड्या, मेहंदीचा कोन, नेल पॉलिश, आरसा, कंगवा, हळदी कुंकू, जोडवे. हे सगळं साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. आदल्या दिवशी साहित्याची ही जुळवाजुळव आपण करून घ्यावी, म्हणजे पूजेच्या दिवशी घाई गोंधळ न होता आपली पूजा सुरळीत पार पडेल. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त काय, ही पूजा कशी करावी याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तो पाहण्यासाठी एकदा चॅनलला अवश्य भेट द्या. हरतालिका पूजेच्या साहित्याचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास एक लाईक करा व्हिडिओला आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.